काय बनवायली आई?
लाया बनवायला
मला माहिती आहे, पण असंच विचारायलो.
लाया बनवायला
<laughs> म्हणजे
उद्याच्यासाठी. आता उद्या नागपंचमीला पूजाला लागत्यात.
उद्या काय नागपंचमी?
हो, नागोबा लागत ना लाया.
हे बघा, अशा करते ज्वारीच्या लाह्या.
हां, आधी आधी त्याचे शाळू ज्वारीच्या आधी गरम पाणी करून गरम पाण्यात उपसून घेतली ज्वारी, त्याला उमलं केलं म्हणते, उमलं हो.
शाळू शाळू ज्वारीच्या लाह्या उमलं केलं आणि त्याच्यानंतर
आणि त्याच्यानंतर आता भाजायला लागले.
हम्म
आता या भा उद्याच्याला उद्या भाजू नाही नागपंचमी दिवशी.
असंही होय, असं काही शास्त्रिक कारण.
हम्म उद्या मग आता नागपंचमी दिवशी भाजू नाही नागोबाचं.
बर
आणि त्याला पूजाला लागत्यात, मग पूजाला लागत्यात नागोबाला वारुळाला ज्ञान लागत्यात, घरी नागोबा काढावं लागते, त्याला लावावं लागतात पूजाला.
बर
पुन्हा मग पोरी खात्यात झोक्यावर बसून खिशात नेत्यात झग्याच्या, सगळे खात्यात प्रसाद म्हणून.
बर हा हा
उद्या फुटाणे ते लाया फुटाणे प्रसादाला सगळं लागत. उद्या भाजीत नसते
बर
नागपंचमी दिवशी. पहिल्यापासून मना आलेला आहे नागपंचमी दिवशी भाजू नये, नागोबाची फळी जुळत.
असं होय.
हां, त्याच्यामुळं भाजीत नाही, तर आजच भाजून खावं लागत आहे असं.
बरेच केलेत.
हां, आता एवढ्या पाहिजे ना देवा धर्माला लेकरायला. झाल्या आता भाजून.
झाले होय.
हो, हां, शेवटचं होतं एवढं.
हे शेवटचं होतं वाटतं एवढं.
झालं भाजून. गरम आहे गरम. आणि त्या वर्षभर कोणी भाजीत नाही त्या.
बर,
हो, नागपंचमीच्याच निमित्तानं भाजावं लागत आहे ते.
लई भारी लागतं.
भाजायला काय कवा जमत्यान, पण भाजीत कोणी नसतं.
भाऊ,
त्या नागपंचमीचाच मान आहे त्याचं.
हे ज्वारीचे पॉपकॉर्न आहेत हो ना?
हम्म हम्म
हो, ज्वारीचे पॉपकॉर्न
पण कॉर्न नाही ते.
नागपंचमीलाच असतं त्याचा मानच आहे नागपंचमीला भाजायच्या.
असं आहे का?
हम्म
ओके, तर धन्यवाद एवढ्या भारी दाखवल्याबद्दल.
हो,
धन्यवाद म्हणा पाहिल्याबद्दल.
धन्यवाद पाहिल्याबद्दल.
परत भेटू
परत भेटू आज वर्षी लाया भाजतानाच.
आज वर्षी. असं होय.
हां, पुढच्या बारा महिन्याला आज लाया भाजताना भेटू.
<laughs> बरं ठीक आहे, चालतं.
हो.